कोरेगाव पार्कमधील पॉप्युलर हाईट्स बहुमजली इमारत कोसळण्याची भीती वर्तवण्यात येते. पॉप्युलर हाईट्स हाऊसिंग सोसायटीची सुरक्षा भिंत पावसाच्या पाण्याने कोसळलेली आहे. सोसायटीमधील जवळपास तीस कुटुंबांचं स्थलांतर झालेलं आहे. राहतं घर सोडून दोनशे लोकांनी स्थलांतर केलंय. नदी सुधार प्रकल्पामुळे ही वेळ आली असल्याचा स्थानिकांनी आरोप केलेला आहे. कोरेगाव पार्कमधील पॉप्युलर हाईट्स बहुमजली इमारत कोसळण्याची भीती सध्या वर्तवण्यात येते. या सोसायटीची सुरक्षा भिंत पावसाच्या पाण्याने कोसळलेली आहे. सोसायटीमधील जवळपास तीस कुटुंबांनी स्थलांतर केलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे. रेवती, कोरेपार्क कोरेगाव पार्कमधील पॉप्युलर हाईट्स ही इमारत कोसळण्याची भीती वर्तवण्यात येते, नेमकी काय परिस्थिती आहे सध्या?
अ, नक्कीच किरण, आपण जसं बघू शकतो की अ, मुसळधार पावसामुळे अ, शहराच्या विविध अ, परिसरात खूप बिकट परिस्थिती निर्माण झाली होती. अ, आपण एकतानगर पाहिलं आणि तसंच आता कोरेगाव पार्कमध्ये सुद्धा इकडचे जे स्थानिक लोक आहेत हे नदी सुधार प्रकल्पाला अ, जबाबदार मानत आहेत, अ, कारण त्याचमुळे अ, नदी सुधार प्रकल्पामुळे जे डेब्रिस वगैरे टाकण्यात येतं त्याच्यामुळे अ, जो पाण्याचा फोर्स आहे, जे सिक्युरिटी कंपाऊंड वॉल आहे त्याच्यामुळे ती अ, पडली आणि त्याच्यामुळे भी-, अ, ती बहुमजली इमारत पडण्याचा देखील खूप मोठा धो-, धोका आहे. परंतु ही भिंत तीन दिवस अगोदर, अ, पडली, त्यामुळे इकडच्या लोकांनी, अ, सुरक्षतेच्या कारणास्तव, अ, स्थलांतरित केलं. आता सध्या स्थिती अशी आहे की या बिल्डिंगमध्ये कोणीच राहत नाही, परंतु, अ, सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून त्यांनी, अ, स्वतःहून त्यांच्या त्यांच्या, अ, नातेवाईकांकडे त्यांनी, अ, स्थलांतर केलेलं आहे. अ, कोरेगाव पार्क मधलं हे पॉप्युलर हाईट्स ही जी, अ, बहुमजली इमारत आहे त्याची कोसळण्याची भीती, अ, आहे आणि त्याची शक्यताही बरी, अ, बरीच दाट आहे. किरण.
नक्कीच रेवती, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील पॉप्युलर हाईट्स ही बहुमजली इमारत कोसळण्याची भीती आता वर्तवण्यात येते. या बिल्डिंगमध्ये राहणारे तब्बल तीस कुटुंब सध्या स्थलांतरित झालेले आहेत. राहतं घर सोडून तब्बल दोनशे लोकांनी स्थलांतर केलेलं आहे. नदी सुधार प्रकल्पामुळे ही वेळ आली असल्याचा स्थानिकांनी यावेळी आरोप केलेला आहे.